इंद्रजिमी जंभ.
नाव आहे Harshit Churi. कविता सादर करतोय, राजे परत या म्हणणार नाही. माझ्या स्वरचित कवितेचं शीर्षक आहे राजे परत या म्हणणार नाही. पुन्हा जन्मास यावे राजे तुम्ही, हा सगळ्यांचा अट्टहास. पुन्हा जन्मास यावे राजे तुम्ही, हा सगळ्यांचा अट्टहास. तुम्ही येऊ नये, माफ करा, लहान तोंडी घेतोय मोठा घास. जगदीश्वरा समोरचा नंदी केव्हाचाच भंग झालाय, अन मावळा तुमचा मिरवणुकीत दंग झालाय. मोबाईल धरल्या हातांनी आता पराक्रम घडणार नाही. मोबाईल धरल्या हातांनी आता पराक्रम घडणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. एकेकाळी गजबजलेला छान दिसायचं हो तुमचा रायगड, आता धुसर झाले निशाण त्याचे नि उरलेत फक्त दगड. डागडुजी करायला गडांची पुरातत्व खात्याची लागणार सही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. केली जातात कामं इथं टेबलाखालच्या लाचेवर, केली जातात कामं इथं टेबलाखालच्या लाचेवर, अन राहतात गरिबीच्या भेगा माझ्या शेतकऱ्याच्या टाचेवर. राहतात निरपराधांच्या रक्ता मासांची लत्तर वेशीवर, मग अशीच गुंडाळली जाते न्यायव्यवस्था दारिद्र्याच्या रेषेवर. भ्रष्टाचाराच्या रांगेत तुम्ही कधीच उभे राहणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. जात धर्माची घेऊन ढाल जिंकतायत राज्यशाही, जात धर्माची घेऊन ढाल जिंकतायत राज्यशाही, उघड्या डोळ्यांनी बघतोय सारे ही पांगळी लोकशाही. इथं विकास नावाच्या चादरी अलगद चढवल्या जातात, इथं विकास नावाच्या चादरी अलगद चढवल्या जातात, अन काळी आई झाकली की नाती उघडी पडत जातात. भुकेल्या खळग्यांचा हिशोब कुणास कळणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. वावरतो एक छताखाली सुडाचा घोंघवणारा वारा, वावरतो एक छताखाली सुडाचा घोंघवणारा वारा, फितूर होतात नाती गोती कारण असतं सातबारा. सुरकुतलेले हात वृद्धाश्रमात तुम्हाला बघवणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. धर्मजात जगवताना माणुसकीची हत्या झाली, धर्मजात जगवताना माणुसकीची हत्या झाली, राजे स्वराज्य तर आपलं झालं, लोक मात्र परकी झाली. डाव हा परकीय संस्कृतीचा कळता कोणास कळणार नाही, डाव हा परकीय संस्कृतीचा कळता कोणास कळणार नाही, म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. पाट्या गाड्या पुतळे सोशल मीडियावर तुम्हाला पाहिलं, पाट्या गाड्या पुतळे सोशल मीडियावर तुम्हाला पाहिलं, तुम्ही तर एक विचार आहात एवढं समजून घेणं मात्र राहिलं.
व्यथा साऱ्या मांडताना आता एकच सवाल उरतो आहे. व्यथा साऱ्या मांडताना आता एकच सवाल उरतो आहे. गंजाळलेल्या काळाच्या ओघात शिवविचार मरतो आहे. गंजाळलेल्या काळाच्या ओघात शिवविचार मरतो आहे. गोठलेला आक्रोश आता पुन्हा हुंकार भरणार नाही. गोठलेला आक्रोश आता पुन्हा हुंकार भरणार नाही. म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही. म्हणून मी तुम्हाला राजे परत या म्हणणार नाही.